नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, काल आपण काही question tagचे नियम बघितलेले आहेत आणि आज मी तुम्हाला त्याच नियमावर आधारित काही सेंटेन्स देणार आहे, काही वाक्य आपल्याला करायची आहेत. तर अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. हो, पण तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर आमच्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. सुरुवातीचं वाक्य आहे विद्यार्थ्यांनो, she is my little sister. She is my little sister. आता विद्यार्थ्यांनो, दिलेलं वाक्य कसं आहे हे बघायचं आहे. त्याच्यानंतर वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे का हे एक बघून घ्यायचं आहे. बरोबर आहे, दिलेलं वाक्य हे होकारार्थी आहे आणि वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद सुद्धा आहे. तर question tagच्या पहिल्या नियमानुसार आपण दिलेलं वाक्य प्रथम जसंच्या तसं लिहून घेणार आहोत. She is my little sister. त्याच्यानंतर वाक्यातील पूर्णविराम काढून आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे. वाक्यामध्ये आलेलं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, त्याला नकारदर्शक लिहायचं आहे, इजचं इजंट होतं आणि शेवटी वाक्यातील सब्जेक्ट घेऊन शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही. त्याच्यानंतरचं वाक्य आहे let us call him. विद्यार्थ्यांनो, let असचा नियम सेपरेट आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं, आणि let असचा question tag हा नेहमी शाल we असाच होतो. तर वाक्य प्रथम जसंच्या तसं लिहून घ्या. Let's call हिम, पूर्णविराम काढून स्वल्पविराम द्यायचा आहे आणि याचा question tag होतो शाल we. शेवटी क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही. त्याच्यानंतरचं आहे मीरा टोल्ड अ स्टोरी. बापरे, दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद येतच नाहीये, मग आता काय करायचं? सहाय्यकारी क्रियापद आलेलंच नाही. विद्यार्थ्यांनो, अशा वेळेला घाबरून जायची गरज नाही, कारण आपल्याला मेन व्हर्बचं कोणतं रूप आलेलं आहे हे बघायचं आहे. बरोबर आहे, तर टोल्ड हे टेलचं दुसरं रूप आहे, म्हणजे भूतकाळी रूप आहे, म्हणून आपल्याला टू डूची सहाय्यकारी क्रियापदाची आवश्यकता पडणार आहे. तर जर वर्तमान काळातील वाक्य असेल तर डू वापरायचं आहे, जर मुख्य क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागला असेल तर डज वापरायचा आहे आणि जर मुख्य क्रियापदाचं भूतकाळी रूप असेल तर आपल्याला डीड हे क्रियापद वापरायचं आहे. तर आता दिलेलं वाक्य हे होकारार्थी आहे, म्हणून आपल्याला नकारार्थी वाक्य करायचं आहे. मीरा टोल्ड अ स्टोरी, त्याच्यानंतर आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे आणि टोल्ड हे दुसरं रूप आहे, वाक्य होकारार्थी आहे म्हणून डिडंट मीराच्या ऐवजी आपल्याला इथं शी घ्यायचं आहे आणि शेवटी वाक्यात क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचा नाही. त्याच्यानंतरचं वाक्य आहे Deepali teaches a lesson. Deepali teaches a lesson. दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाही. आपला कर्ता हा तृतीय पुरुषी एकवचनी आहे, म्हणून आपल्या मुख्य क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागलेला आहे. तर आता बघा, दीपाली टीचेस अ लेसन, सुरुवातीचं वाक्य आपल्याला जसंच्या तसं लिहून घ्यायचं आहे. दीपाली टीचेस अ लेसन. त्याच्यानंतर वाक्य होकारार्थी आहे म्हणून नकारार्थी वाक्य करायचं आहे. क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे म्हणून आपल्याला इथं doesn't, D O E S N T, doesn't हे सहाय्यकारी रूप क्रियापद घ्यायचं आहे. आणि दीपाली, तर दीपाली नाव न घेता आपल्याला त्याचं सर्वनाम शी हे वापरायचं आहे आणि शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं उदाहरण. पुढचं पुढचं उदाहरण आहे I am not your teacher. I am not your teacher. विद्यार्थ्यांनो, हे वाक्य नकारार्थी आहे, बरोबर आहे, कारण वाक्यामध्ये नॉट आलेला आहे आणि I am नॉटचा सुद्धा आपण नियम दिलेला आहे. ज्या वाक्याची सुरुवात ही I am नॉटने झालेली असते त्याचा question tag हा काय होतो, एम आय असा होतो. म्हणून आपण प्रथम जसंच तसं पहिलं वाक्य लिहून घेणार आहोत, I am not your teacher. त्याच्यानंतर स्वल्पविराम द्यायचा आहे आणि एम आय हा आपला question tag होणार आहे. एम आय, शेवटी क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाही. There is my classes. There is my classes. तर या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे आणि वाक्य होकारार्थी आहे, म्हणून अशा वाक्यामध्ये तर काही प्रॉब्लेम किंवा काही जास्त विचार करायची गरज नाही. प्रथम वाक्य जसंच्या तसं लिहून घ्यायचं आहे, स्वल्पविराम द्यायचा आहे, ओ त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, नकार दर्शवायचा आहे आणि सब्जेक्ट घ्यायचा आहे. शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. There is my classes isn't there. त्याच्यानंतरचं वाक्य आहे शीतल हॅड अ बुक. विद्यार्थ्यांनो, आता यामध्ये सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? बरोबर आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे सहाय्यकारी क्रियापद कोणते आहेत. Am, is, are, was, were, have, has, had हे सहाय्यकारी क्रियापद आहेत. तर हॅड सुद्धा एक सहाय्यकारी क्रियापदच आहे. त्याच्यामुळं आपल्याला प्रथम जसंच तसं हे वाक्य लिहून घ्यायचं आहे, शीतल हॅड अ बुक. त्याच्यानंतर स्वल्पविराम द्या, वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद घ्या, नकार दर्शवा कारण वाक्य होकारार्थी आहे आणि शीतल एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे, मुलीचं नाव आलेलं आहे, त्या बदल्यात आपल्याला सर्वनाम वापरायचं आहे. तर शीतलसाठी, मुलीसाठी आपण शी हे सर्वनाम वापरतो आणि शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. Ramesh told a story. या वाक्यात सुद्धा सहाय्यकारी क्रियापद आलेलं नाही. मग काय करायचं, तर मेन व्हर्बचं कोणतं रूप आलेलं आहे हे आपण बघायला पाहिजे. तर टोल्ड हे दुसरं रूप आलेलं आहे कारण टेल हे फर्स्ट फॉर्म आहे आणि कर्ता रमेश आलेला आहे, म्हणजे आपलं सर्वनाम आता बदलणार आहे. Ramesh told a story.
त्याच्यानंतर स्वल्पविराम द्या. टोल्ड हे दुसरं रूप आहे म्हणून आपल्याला टू डूची रूपं वापरायची आहेत. वाक्य भूतकाळातील आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे आणि वाक्य होकारार्थी आहे त्याला नकार दर्शवायचा आहे म्हणून डिडंट. आणि रमेश, रमेशसाठी आपण कोणतं सर्वनाम वापरणार आहोत? ही. आणि व्यक्ती मुलीचं नाव असलं असतं तर काय वापरलं असतं? शी. त्याच्या म्हणून डिडंट ही, शेवटी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. They made a kite. बघा, they made a kite. बापरे, या वाक्यात सुद्धा सहाय्यकारी क्रियापद नाही. मग काय करायचं? घाबरायचं नाही. टू डूची सहाय्यकारी क्रियापद आहेत त्याचा आपल्याला आधार घ्यायचा आहे. They made a kite, प्रथम वाक्य जसंच्या तसं लिहून घ्या. They made a kite. पण विद्यार्थ्यांनो, याचं कोणतं रूप आहे हे तुम्हाला मात्र माहिती असणं गरजेचं आहे. तर मेड हे दुसरं रूप आहे मेकचं, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला कोणतं सहाय्यकारी रूप वापरायचं, सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे, बरोबर आहे. टू डूच्या सहाय्यकारी रूप क्रियापदामधील आपल्याला डीड हेच सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे आणि वाक्य होकारार्थी आहे म्हणून नकारदर्शक करायचं आहे तर डिडंट हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे आपल्याला आणि शेवटी दे, डिडंट दे करून आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा आणि तुम्हाला आणखीन कोणते व्हिडिओ बघायला आवडणार आहे, कोणत्या टॉपिकची तुम्हाला अडचण येत आहे ते तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. त्या विषयावर, त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी लवकर करेन आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ नक्कीच पोहोचवेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.